देशभरात महिलांवरील अत्याचाराच्या घटना ताज्या असतानाच बदलापूरमध्ये अवघ्या 4 आणि 6 वर्षाच्या दोन चिमुकल्या मुलीवर शाळेच्या स्वच्छतागृहात अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. संबंधित संस्था ही बदलापूरमधील नामांकित शाळा आहे. येथील एका सफाई कर्मचाऱ्याने काही दिवसाच्या अंतराने दोन चिमुकल्या मुलीवर अत्याचार केले. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पालक आणि बदलापूरमधील नागरिक प्रचंड संतापले आहेत. बुधवारी badlapur बंदची हाकही देण्यात आली असून नागरिकांचा मोर्चा शाळेच्या गेटवर जाऊन धडकला आहे. मात्र 3 तास उलटूनही शाळा प्रशासनाकडून नागरिकांशी चर्चा करण्यासाठी कोणीही पुढे आलेले नाही. या प्रकरणात पोलिसांची भूमिका संशयास्पद राहिल्याचा आरोप आहे. पोलिसांनी अनेक तास उलटूनही मुलींच्या पालकांच्या तक्रारी दाखल करून घेतली नव्हती. त्यामुळे पोलिसांवर कोणाचा दबाव होता याबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहे. दरम्यान हे संपूर्ण प्रकरण नेमके कसे उघडकीस आले याबाबत सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होत आहे. पीडितेपैकी एक लहान मुलीने आपल्या पालकांना लघवीच्या जागी दुखत असल्याचं सांगितलं आणि हा प्रकार उघडकीस आला. हा संपूर्ण प्रकार अंगावर काटा आणणारा आहे. मुंबईपासून काही अंतरावर असलेल्या बदलापूरमध्ये चिमुरड्या मुलीवर अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात वकील असलेले जयेश वाणी यांनी लिहिलेली एक पोस्ट व्हायरल होत आहे. या पोस्टमध्ये जयेश वाणी हा संपूर्ण प्रकार कसा उघडकीस आला याबद्दल सांगितले आहे. ए आई, मला शिवच्या जागी मुंग्या चावतायत, हे वाक्य एका 3 वर्ष 8 महिन्याच्या मुलीचे आहे. आईने दवाखान्यात नेल्यावर कळालं की शाळेतल्या अक्षय शिंदे नावाच्या दादाने चिमुरडीच्या अजाणतेपणाला त्याच्या वासनेचं बळी बनवलं. बदलापूरच्या या शाळेचं नाव आदर्श विद्यालय. शाळेचे ट्रस्टी अर्थातच ऑब्व्हियसली भाजपाचे पदाधिकारी नेते. आरोपी हा हिस्ट्री शीटर असल्याची माहिती मिळते. मग तरी त्याला संस्थेवर का ठेवलं कामाला? तो पक्षाचा पदाधिकारी आहे म्हणून. घटनेत एकच नाही तर जास्त मुली पीडित आहेत. आरोपीचा हिंस्रपणा इतका भयानक की पीडित चिमुरडीच्या आतड्यापर्यंत दुखापत झाली. इतकी जुनी आणि कधीकाळी राम पातकरांसारख्या ज्येष्ठ भाजप नेत्याने अध्यक्षपद भूषवलेली संस्था असूनही संस्थेत साधे CCTV काम करत नाहीत. संबंधित मुलीचं मेडिकल पालकांनी करून घेतलं. शाळेला तक्रार मिळूनही तोंड बंद ठेवलं होतं. हा काय प्रकार आहे? माणूसपणाची लाज वाटायला हवी. निर्घृण, पाशवी आणि अमानवी. बाकीही अनेक डिटेल्स आहेतच. माझ्या चिमुरड्या बाहुलीच्या नातेवाईकांनी परवानगी दिली तर त्यांच्या बाजूने सगळा कायदेशीर भाग आम्ही निःशुल्क बघूत आणि हवी ती कायदेशीर मदत मिळवून देऊत. पोलिसांनाही विनंती, लपवाछपी बंद करा. पत्रकारांना, सामाजिक कार्यकर्त्यांना प्रकरणाची माहिती द्या, असं ॲडव्होकेट जयेश वाणी म्हणाले. या हैवानाला काय शिक्षा होते की हे प्रकरणही इतर प्रकरणासारखं दबून जाईल? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.